जय श्रीराम, हर हर महादेव. मी Sachin Patil. सोनालिका कांबळे नावाच्या एका अभिनेत्रीने अलीकडे एका पॉडकास्टमध्ये सांगितलं की कांबळे या आडनावामुळे त्यांना मराठी चित्रपटसृष्टीमध्ये काम मिळालं नाही, बऱ्याच ठिकाणी त्यांना काम मिळालं नाही त्यांच्या आडनावामुळे. अनेक वर्षाचा महाराष्ट्राच्या राजकारणाचा जो परिपाक आहे, त्याची परिणिती जी आहे, त्याची फलश्रुती जी आहे, ती या मानसिकतेपर्यंत येऊन ठेपलेली आहे की प्रसिद्धीच्या झोतात राहण्यासाठी, नावलौकिकास येण्यासाठी आज ब्राह्मण ब्राह्मणेतर वादाचा आधार प्रत्येक ठिकाणी प्रत्येक लोक आपल्याला घेत असताना दिसतात. काही दिवसांपूर्वी, वर्षापूर्वी एका दिग्दर्शकाने हाच प्रश्न विचारला होता की मराठी चित्रपटसृष्टीमध्ये ब्राह्मण नायिकाच आपल्याला का बघायला मिळतात. त्यानंतर एक ज्येष्ठ नायिका रंगकर्मी आल्या पुढे आणि त्यांनी सांगितलं की माझ्या आडनावामुळे मला कामं मिळाली. त्यानंतर एक कॉमेडियन पुढे आला आणि म्हटलं की बाबा मी माझं आडनाव लपवून ठेवलं कारण की माझ्या आडनावामुळे मला रिजेक्शन फेस करायला लागलं. या गोष्टींची चिकित्सा होत नाही. व्हॉट्सअपच्या आलेल्या मेसेजेसप्रमाणे आपण ते काय करतो, चिकित्सा न करता हा विचार सुद्धा आपण जसाच्या तसा फॉरवर्ड करतो. ह्या गोष्टीची चिकित्सा होणं का गरजेची आहे? कारण की तुमच्या अशा पद्धतीच्या स्टेटमेंटचा परिणाम समाज मनावर सुद्धा पडतो. ज्या ब्राह्मणांच्या लॉबीचा आम्ही संदर्भ इथे घेतो की माझ्या आडनावामुळे मला काम मिळालं नाही, माझं आडनाव सवर्ण नव्हतं, अशा पद्धतीचं त्यांचं जे एक स्टेटमेंट आपल्याला तिकडे इशारा करतो. पहिली गोष्ट म्हणजे की ज्या स्वप्नील जोशीला दिल्लीला जाऊन चिकन खायचं आहे किंवा ज्या एखाद्या महिलेला पोटामध्ये गर्भ असताना सुद्धा बियर प्यायची आहे किंवा एखादी दुसरी अभिनेत्री येते अमृता सुभाष सारखी जी लग्न संस्थेवरच प्रश्नचिन्ह उभी करते किंवा मग हेमांगी कवीसारख्या, या हे जे सगळ्या अशा पद्धतीचे स्टेटमेंट आतापर्यंत जे आपण ऐकलेले आहेत, काहींना काय करायचंय, काहींना काय करायचंय, काहींना काय करायचंय, ही जी ब्राह्मणांची चढाओढ, ही जी स्पर्धा लागलेली आहे मराठी चित्रपटसृष्टीच्या, काहींना दिवाळीच्या दिवशीच मटण शिजवून लोकांना खाऊ घालायचं आहे कोठारे फॅमिलीसारखं, तर ह्या चढाओढीमध्ये आपण बघतो की बाबा इथे प्रत्येक ब्राह्मणाला स्वतःला पुरोगामी दाखवण्याची इतकी खाज आहे. या पुरोगामी दाखवण्याची खाज असणाऱ्या, म्हणजे नॉनव्हेज खाणं ही फार सामान्य बाब आहे, पण ती त्यांना पॉडकास्टमध्ये किंवा मुलाखतीमध्ये मला खेकडे खायला फार आवडतं हे का सांगायचं आवर्जून? त्यांना ते आवर्जूनच याच्यासाठी सांगायचं की त्यांच्या मनामध्ये जे गिल्ट आहे, त्यांना समाजाच्या मुख्य प्रवाहात येण्याची जी खाज आहे, म्हणजे आजकालचा पुरोगामित्वाचा जो मुख्य प्रवाह आहे की मग त्याच्यामध्ये काय सोनाली कुलकर्णींना आमच्या जाऊन तिथे दाभोळकरांच्या शोकसभेत जायचं आहे किंवा मग वेगवेगळ्या पद्धतीचे स्टेटमेंट द्यायचे आहेत. तर ह्या बऱ्याचशा गोष्टी आपल्याला दिसून येतात की बाबा ह्या ब्राह्मणांना आम्ही ब्राह्मणच का म्हणावं? मुळात सनातनच्या जीवावर उठलेली हीच लोक आहेत.
आजकालचे रील स्टार जरी का ब्राह्मण असले किंवा हे जरी का, हे तर मुळातच जो मूळ मौलिक तत्वज्ञान किंवा मौलिक तत्व सनातनचं किंवा हिंदुत्वाचं आहे, त्या मौलिक तत्वाच्या मुळावर उठलेली ही लोक आहेत. त्याच्यामुळे ह्यांनी लॉबिंग केली आणि यांनी कांबळेला बाहेर ठेवलंय, हा एक मुख्य म्हणजे हास्यास्पद प्रकार आहे, ही हास्यास्पद बाब आहे. यांच्या तरुणपणाचा हा जर का म्हणतात की बाबा तेव्हा ब्राह्मणांची लॉबी होती, तर तेव्हा तर जब्बार पटेलची लॉबी होती. सिंहासनपासून ते मुक्ता चित्रपटापर्यंत जर का आपण बघितलं तर त्याच्यामध्ये काम करणारे श्रीराम लागू असोत, निळू फुले असोत किंवा सोनाली कुलकर्णी असो, ह्या सगळे जी ही लॉबी आहे, अविनाश नारकर असो, ह्या सगळ्या लॉबीमध्ये मुक्ता चित्रपटाची स्टोरी काय होती? आबासाहेब कनसे पाटील अत्याचारी, म्हणजे त्याची नात ही मुक्ता आणि हे कनसे पाटील जे अत्याचारी आहेत, अन्यायी आहेत, तिचं एका महाराच्या मुलावर प्रेम होतं आणि तो म्हणतो की महाराचा जवळ तुम्ही करून घ्याल का वगैरे, त्याच्या पद्धतीचे त्याच्यामध्ये डायलॉग आहेत मुक्ता चित्रपटामध्ये. कायमस्वरूपी मराठ्यांना अत्याचारी अन्यायी दाखवणे किंवा अशा पद्धतीने चित्रपटांची निर्मिती करणे हे जब्बार पटेलची लॉबी जास्त स्ट्रॉंग होती चित्रपटसृष्टीमध्ये. मग तुला काम न देणारी लोक कोण होती हा मोठा प्रश्न आहे आमच्या. आपण जर का बघितलं की बहुजन या मराठी चित्रपटसृष्टीमध्ये बहुजनांना स्थान नाही, ही गोष्ट खरी आहे का? प्रभाकरराव मनाजीराव नायक, प्रभाकर मनाजीराव नायक यांनी एक चित्रपट बनवला चांडाळ चौकडी, याच्यामध्ये 4 देशमुख बंधू आहेत. काय करतात? निळू फुले आहेत त्याच्यामध्ये, देशमुख मोठे मराठा समाजाचे आहेत, बलात्कार करतात, गावावर अन्याय अत्याचार करतात चांडाळ चौकडी म्हणून. आणि त्या चित्रपटाची कथा पटकथा लिहिणारे शंकर पाटील आहेत, त्या चित्रपटाला संगीत देणारे राम कदम आहेत आणि त्या चित्रपटामध्ये काम करणारी उषा चव्हाण, त्या चित्रपटामध्ये काम करणारी उषा नाईक, त्या चित्रपटामध्ये काम करणारी आशा पाटील, त्या चित्रपटामध्ये काम करणारी माया जाधव, या सगळ्या अभिनेत्र्या कोण आहेत? या का ब्राह्मणाच्या मुली आहेत? जर का बहुजन बहुजन मिळून जर का येऊन जर का पाटलांचीच जर का घालणार आहेत तिथे, जर का बहुजनांच्याच एका जातीवर जर का तुम्ही शिंतोडे उडवणार आहात, मग याच्यापेक्षा ब्राह्मणांच्या हातात कारभार असलेला काय वाईट आहे? त्यांच्यापासून ते आता या आपल्या नागराज मंजुळेपर्यंत लॉबिंगच आहे ना. नागराज मंजुळेला तरी काय दाखवायचं आहे? नागराज मंजुळेला सुद्धा तोच पाटील दाखवायचा आहे परत, की जो अन्यायी आहे, अत्याचारी आहे. तर लॉबिंग कुठे आहे हा माझा प्रश्न आहे. जे ब्राह्मण आहेत ते पुरोगामी आहेत, जे ब्राह्मण नाही आहेत ते पण पुरोगामी आहेत. आणि जे ब्राह्मणेतर चळवळीतले चित्रपट बनवतात त्यांना फक्त टार्गेट करायचं आहे, ते केवळ सनातनला करायचं आहे, तिथल्या पाटलांना करायचं आहे, इथल्या सवर्णांना करायचं आहे. लॉबिंग किधर आहे भाई? आत्मपॉम्पलेट पर्यंतचा या चित्रपटापर्यंत जर का आपण प्रवास बघितला, एलिझाबेथ एकादशी बघितली किंवा काकस्पर्श बघितला, याच्या बऱ्याचशा लोकांना महेश मांजरेकरवर फार ते चढतात, त्याला ब्राह्मण समजून बरं भंडारी समाजाचा आहे बिचारा, कशाला त्याची घेता एवढी, मला समजत नाही.
आणि त्याच्या चित्रपटांमधून सुद्धा काय असतं शेवटी तेच ना. तर या सगळ्या गोष्टीमध्ये कांबळे होतं म्हणून मला काम मिळालं नाही ही गोष्ट कुठं मॅच होते, कुठं बसते? दुसरी एक महत्वाची गोष्ट म्हणजे की आजही सोनालिका जोशी जर का आपण सर्च केलं तर सोनालिका जोशी म्हणूनच विकिपीडिया येतो. एका दीर्घकाळ चाललेल्या सिरियलमध्ये आपण काम केलेलं आहे, तारक मेहता का उल्टा चष्मा. तारक मेहता का उल्टा चष्मामध्ये काम करणाऱ्या कुठल्याही कलाकाराने इतर ठिकाणी फार कमी त्याचे अपिअरन्स राहिलेले आहेत. जे भारतातल्या कानाकोपऱ्यापर्यंत पोहोचलेली आणि अत्यंत दीर्घकाळ चाललेली ही जी सिरियल आहे तारक मेहता का उल्टा चष्मा, हे कायमस्वरूपी एक कंप्लीट आपलं सोर्स ऑफ इन्कम राहिलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपण जोशी म्हणून काम करतोय. वयाच्या 25व्या वर्षी आपण जोशी झालो. 1976 मध्ये आपला जन्म झाला, 2001 मध्ये आपलं लग्न झालं, आपण वय वर्ष 25 मध्ये आपण लग्न केलं. वय वर्ष 25 पर्यंत तुम्ही काय अश्विनी भावे नव्हत्या की उर्मिला मातोंडकर नव्हत्या की सोनाली बेंद्रे नव्हत्या की माधुरी दीक्षित नव्हत्या की तुमचा बायोडेटा प्रत्येक प्रोड्युसर पर्यंत जवळ गेलेला असेल. 25व्या वर्षी जेव्हा तुम्ही काम मागायला बाहेर पडलात तेव्हा प्रोड्युसरनं काय तुमचं पूर्वाश्रमीचं आडनाव तुम्हाला विचारलं का? कारण की काम तर तुम्ही जोशी म्हणून करताय. तुम्ही कोणाला मूर्ख बनवताय आणि प्रेक्षक काय गाढवं बसलेली आहेत का तिथे की जोशी म्हणून काम करणारी एका विवाहितेला तिला कोण विचारणार जाऊन की बाबा तू पूर्वाश्रमीची कोण आहे, अच्छा कांबळे आहेस का, मग चल बाहेर हो. हे काहीही आपल्या उगाच म्हणजे टळलाटा लावणे आणि आज ज्या हे जे वातावरण आहे याच्यात संधी साधूपणा करणे आणि या संधीचा फायदा करून घेण्यासाठी मुळातच स्वतः जोशी या नावानं काम करणाऱ्या एका महिलेने वयाच्या 25व्या वर्षापासून अशा पद्धतीचा आरोप करणे की मला कांबळे म्हणून काम मिळालं नाही, हे कितपत योग्य आहे? हा साधा विचार तरी आपण केलेला आहे का? हा विषय जाऊ द्या. जर का आपण पुढचा एक विषय बघितला की आकाशवाणीमध्ये हृदयनाथ मंगेशकर जेव्हा काम करत होते तेव्हा त्यांनी सावरकरांवर एक कविता केली, त्याची संगीतबद्ध केली सावरकरांची एक कविता, तेव्हा त्यांना आकाशवाणीतून काढून टाकलं. इथे जर का Nilu Phule सारखी लोक काम करत आहेत, इथे जर का श्रीराम लागू सारखी लोक काम करत आहेत, इथे जब्बार पटेल सारखी लोक काम करत आहेत, इथे सोनाली कुलकर्णी सारखी लोक काम करत आहेत, इथे ब्राह्मणेतर चळवळीतल्या डाव्या चळवळीतली लोकांनी जर का तिथे एक मजबूत पकड निर्माण केलेली आहे, आकाशवाणीतून जर का हृदयनाथ मंगेशकरांसारख्या व्यक्तीला जर का काढून टाकलं जाते तर तुम्ही तुमच्या ते कांबळे असायची अगरबत्ती कुठं लावताय? हा प्रश्न किती हास्यास्पद आहे बघा ना तुम्ही. वर्चस्व कोणाचं आहे हे बघा ना तुम्ही, सगळे चित्रपटांना तुम्ही अनालाइज करा ना. आणि कुठले ब्राह्मण आहेत? व्ही शांताराम ब्राह्मण होते का? बऱ्याच लोकांना वाटत असेल, पण व्ही शांताराम यांच्या ज्या पत्नी होत्या संध्या, आणि त्यांची म्हणजे संध्या मावशी कोणाची? रंजनाची. रंजना कोण? देशमुख. आणि मराठी जैन असावेत कदाचित, कारण की संध्या व्ही शांताराम जे आहेत ते मराठी जैन होते. आता या सगळ्यामध्ये व्ही शांतारामही ब्राह्मण नाही आहे, तिथे जब्बार पटेल सुद्धा ब्राह्मण नाही आहे, तिथे चित्रपटांमध्ये काम करणारे Nilu Phule सुद्धा ब्राह्मण नाहीत आणि श्रीराम लागू सारखी लोक जी ब्राह्मण आहेत ते ब्राह्मणेतर चळवळीमध्ये काम करणारे लोक आहेत. मग इथे लॉबिंग आली कुठे? इथे वर्चस्व होतं कोणाचं? हा मोठा प्रश्न आहे. तुम्ही कोणाला शेंड्या लावताय? तुम्ही कोणाला मूर्ख बनवताय?
तुम्हाला काय वाटतंय, आम्ही काय गोळ तेल लावतोय का त्या सुषमा अंधारेंच्या भाषेत बोलायचं झालं तर कपाळाला? हे षडयंत्र हाणून पाडलं पाहिजे कायमस्वरूपी. हे एकाच विषयाला टार्गेट करत आहे कायमस्वरूपी. सामाजिक मुद्दे, सामाजिक मुद्दे म्हणून निव्वळ जातीवाद समाजाला दाखवत आहे, निव्वळ एजेंडा बेस्ड मूवी बनवत आहेत, निव्वळ नक्सल, अर्बन नक्सलाइट विचारसरणीचे चित्रपट आतापर्यंत बनवले जात आहेत. गिरीश कर्नाड कोण होते? सगळी लोक तुमची, सगळी लोक तुमची. आणि साल्यांनो खापर फोडताय तुम्ही सनातन्यांवर, हिंदुत्ववाद्यांवर, ब्राह्मणांवर. अप्रत्यक्षरित्या का होईना पण तुम्ही फोडताय आणि हे दाखवायचा प्रयत्न करताय. अरे आता काय तुम्हाला कलाक्षेत्रामध्ये सुद्धा आरक्षण पाहिजे का कांबळे मॅडम? हा प्रश्न आमच्यासारख्या पामरांना पडतोय. कलेला ज्या ही गोष्टी असतात त्याला क्षमता लागतात ना. आणि राहिला प्रश्न त्यांच्या दुसऱ्या वक्तव्याचा की बाबा मी आता कुठेतरी फार वेगळ्या ठिकाणी असते जर मला काम मिळालं असतं. अहो अश्विनी भावे कुठल्या वेगळ्या ठिकाणी पोहोचल्या, अर्चना जोगळेकर कुठे वेगळ्या ठिकाणी पोहोचल्या. आज जर का बघितलं तर वर्षा उसगावकर यांना सुद्धा काही मोजके म्हणजे नाना पाटेकरच्या अपोजिट किंवा अक्षय कुमारच्या अपोजिट काम भेटल्यानंतर त्यांना सुद्धा काही हिंदी चित्रपटसृष्टीमध्ये काही खूप मोठं काम भेटलं नाही. आपण अश्विनी भावे नाहीये, आपण अर्चना जोगळेकर नाहीये, आपण माधुरी दीक्षित पण नाहीये, उर्मिला मातोंडकर पण नाहीये आणि वर्षा उसगावकर पण नाहीये. मुळातच मला कोणाच्या क्षमता काढायची असं मला आवडत नाही ही गोष्ट, पण हे जेव्हा तुम्ही सामाजिक विषयाला हात घालता किंवा तिथं तुम्ही जेव्हा जाता की ज्या क्षेत्रातली आपल्याला माहिती नाही, उगाच काहीतरी वादंग निर्माण करण्यासाठी अंतरा माळीसारख्या एका टॅलेंटेड अभिनेत्रीला सुद्धा एका ठिकाणी थांबावं लागलं. रामगोपाल वर्माच्या बऱ्याचशा चित्रपटांमध्ये काम करून सुद्धा थांबावं लागलं. ईशा कोपीकर यांना सुद्धा कुठेतरी थांबावं लागलं. आपण काय असं मिळून घेतलं असतं किंवा अशा आपल्या जर का आपलं कांबळे आडनाव नसतं, जर का तुम्ही स्वतः विचार करा, प्रेक्षक म्हणून इमेजिन करा की बाबा ह्या ज्या सोनालिका जोशी आहेत, ह्या जर का जोशी म्हणजे ह्या जर का कांबळे नसत्या, ह्या जन्मानं कुलकर्णी असत्या, दीक्षित असत्या, ह्या माधुरी दीक्षित झाल्या असत्या का? ह्या उर्मिला मातोंडकर झाल्या असत्या का? त्या सोनाली बेंद्रे झाल्या असत्या का? तुमच्या मनातून जे उत्तर येईल ते तुम्ही खरोखर सांगा. आज केवळ वादंग निर्माण करण्यासाठी आज या समाजाच्या असलेल्या ह्या ज्या चुकीच्या पद्धतीच्या ज्या धारणा आहेत त्या धारणांना खतपाणी घालण्यासाठी आणि संधी साधूपणा करण्यासाठी आणि वादग्रस्त होण्यासाठी आणि वादग्रस्त विषयातून फोकसमध्ये येण्यासाठीचा हा सगळा प्रयत्न आहे. ही जी मी सगळी तमाम तुम्हाला माहिती दिली, यातली कुठली माहिती खोटी आहे? यातल्या कुठल्या गोष्टीची तुम्ही चिकित्सा करू शकता? सगळ्यांना माहिती आहे की हे सगळं खरं आहे, मी जे बोललो हे सगळं खरं आहे. आधीपासून ही मराठी चित्रपटसृष्टी हे कोण डॉमिनेट करतंय हे सगळ्यांना माहिती. इथे हिंदुत्व चालत नाही, इथे सनातनी विचारसरणी चालत नाही, इथे धर्मवादी विचारसरणी चालत नाही. अशा पद्धतीचे चित्रपट इथे बनत नाही. श्यामची आई सारखे चित्रपट इथे चालतात. श्यामची आई हे डाव्या विचारसरणीचा चित्रपट आहे, हे गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आधीपासून अगदी सुरुवातीपासून जर का आपण बघितलं तर यांचे इंटेन्शन क्लिअर आहे, यांचे उद्देश क्लिअर झालेले आहेत.
ते तर काही पेंढारकरांसारखी लोक आहेत किंवा काही इतर काही मोजकी लोक आहेत की ज्यांनी कशा तरी पद्धतीने काहीतरी होऊ करून छत्रपती शिवाजी महाराज किंवा इथे विनय आपटेसारखी लोक आहेत. विनय आपटे एक प्रसंग सांगतात, जसा हृदयनाथ मंगेशकरांचा एक प्रसंग होता तसा विनय आपटेंचा एक प्रसंग आहे की विनय आपटेंनी ज्याचं म्हणजे आपल्या नितीन चंद्रकांत देसाई यांनी आर्ट डिरेक्शन केलं होतं, दूरदर्शन सारखी छत्रपती शिवाजी महाराजांची एक सिरियल बनली होती. त्यानंतर नितीन देसाईंनी स्वतःची सिरियल बनवली. आजही आपण भूषणांचा छंद खूप आनंदानं म्हणतो, इंद्रजी मी जम्बो पर, अजय अतुलनी संगीतबद्ध केलेला. पण त्याच्या पूर्वीची सिरियल ज्याच्यासाठी ITI award भेटला होता नितीन देसाई यांना, त्या सिरियल घेऊन जेव्हा विनय आपटे दारोदार फिरत होते तेव्हा त्यांना रिजेक्शन मिळत होते. आणि रिजेक्शन कशासाठी मिळत होते तर ते शिवरायांच्या बाबतीत प्रोड्युसर बोलायचे आणि ते बोलताना विनय आपटे अत्यंत दुःखद अंतकरणानं सांगतात की महाराजांवर इथे काही चालणार नाही, म्हणजे महाराज सेलेबल नाही, तसा ते शब्द वापरायचे. आणि ते सांगताना विनय आपटे अत्यंत दुःखी व्हायचे. तेव्हाच्या मुलाखती तुम्ही बघून घ्या त्यांच्या. तर विनय आपटेंसारख्यांना इथं काम मिळत नाही आणि हिंदुत्ववादी सनातनी म्हणून ओळखल्या जाणारे, सावरकरवादी म्हणून ओळखल्या जाणारे शरद पोंक्षांना तरी किती कुठं एवढं काम मिळालंय. जर का ही सनातन्यांची, सावरकरवाद्यांची जर का ही इंडस्ट्री असती तर हृदयनाथ मंगेशकरांना काढून दिलं नसतं ना आकाशवाणीतून, आणि शरद पोंक्षे सुपरस्टार असते. तुमच्या मते जर का बाबा ह्या अशा पद्धतीची लॉबिंग चालते तर काहीतरी आरोप करायचे म्हणून करू नका. लोकांना तुम्ही मूर्ख समजू नका, बावळट समजू नका. स्वतःच्या डोक्याचा वापर करा आणि समाजाने, प्रेक्षकांनी सुद्धा स्वतःच्या डोक्याचा वापर करणं गरजेचं आहे. मी मांडलेला कुठलाही मुद्दा खोडून दाखवा, कुठलाही मुद्दा नाही खोडू शकत तुम्ही, कारण की हे फॅक्ट्स आहेत. तुम्ही गुगलवर चेक करू शकता, तुम्ही ChatGPTवर चेक करू शकता, तुम्ही वृत्तपत्रांच्या आधारे चेक करू शकता, सगळी माहितीचं संकलन तुम्ही करू शकता. आणि बघा, मी जे सांगितलेली प्रत्येक गोष्ट खरी आहे. विवेकाचा वापर करा, स्वतःच्या विचारांचा वापर करा, ही माहिती जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा, त्यासाठी मला सहकार्य करा. धन्यवाद. जय श्रीराम. हर हर महादेव.